झाली बाई एकदाची दिवाळी. दिवाळी दिवाळी, इथं जाईन तिथं जाईन, याला बोलन त्याला बोलन. मला सगळ्याला बोलायला टाइम आहे, पण मलाच बोलायला टाइम नाही ना भावाला भाऊजाईला. मीच लापट कुत्री ना बाई, तीनदा तीनदा जाते माझ्या माईच्या घरी.
बैगन.
भाऊ बोले ना भाऊजाई बोले, काय जादा झाला असं बाई एवढं त्यांना. माझ्या नवऱ्याकडे गण सगळे, पण मला काय आशा लागते काय माहिती, जाते मी. अहो या दिवाळीला गेले, खुशाल बिन लाजावानी माई भाऊजाई बोलली नाही मला, माझ्याकडे पाठ केली न नवऱ्याकडे तोंड केलं ना बाई. काय गुन्हा केला असं बाई मी जगाविरुद्ध? जगाविरुद्ध काही तर वागली नाही मी. मग तोंडच हातचं नाही, मला खरं लागत. मग खरं बोललं काय याच्या तोंडाला डसत ना, खरं बोलूच नाही का मग? मग असंच म्हणावं का बाई, तु लय चांगली आहे, लय गुणाची आहे, असंच राय तसंच राय. हा, तिचे कपडे मी धुवा जाऊ काय तिला गेल्यावर? हा, तसं केल्यावर माई नणंद लय चांगली, लय गुणी. भावाला तर कळायला पाहिजे ना बाई, आपली मोठी बहीण आहे, मोठी धाटी. हा, किती जीव लावत होती आपल्याला. बायको तर आपल्याला आता येईल, आपली बहीण रक्ताचं नातं आहे ना आपलं. हं? आपल्या बहिणीनं काय नाही शिकवलं आपल्याला, शाळेपर्यंत नेलं. कोणाचे भांडणं लागले, कोणी मारायला आलं तर बहिणीनं आपल्याला पाठीशी घातलं. हा, भाऊ गेला ना बाई विसरून, आताची बायको येईल सगळं विसरला आणि तिच्या धुंदीत गोरी चमडी ले पटायला लागली ना त्याला. बहीण काय, बहीण गेली वाऱ्यात उडत. माईचं बी चालत नाही आता काही. माई म्हणती नको बोलू बाई, संसार आहे त्याचा, त्याला काही कळत नाही. मायाकून जेवढं होईल तेवढं मी करीन, तू याय जाऊ नको आणि बोला जाऊ नको. माई बी अशी म्हणती मला. काय करू मी? माझी इथं बोबडी वाळायला लागली, त्याचं डोकं, त्याला डोकं लावलं, माझं डोकं काम कराय ना, मला शब्द वळू नाही राहिले आता. गंज गेलते बाई, 2 दिवस राहिले, गंज जीभ वळवळ करे, दाताखाली जीभ दाबली मी, म्हणलं जिबीला म्हणलं काहीच बोलू नको बाई इथं. कारण की आता कोणी कोणाला ऐकायला राजी नाही, कोणी कोणाला सहन करा. जवळ चालत होती तवर चालत होती माझी पावर. आता काय ती सटवी आली ना आता, आता बहीण लागे ना भाऊजी लागे. माझा नवरा म्हणत होता, बाई तू 2 दिवस गेली, काय दिलं तुझ्या भावाने? काय सांगू बाई मी? म्हणलं 3000 रुपये दिले म्हणलं माझ्या भावाने. म्हणलं होतं मी साडी घेऊन देतो, पण मी म्हणलेले साड्या आहे, तुझ्या दाजीने साडी घेतली म्हणलं. आता ते चोरून लपून ठेवेल पैसे, त्याच्या जवळ दिले 3000 रुपये. केला त्याचा मोठेपणा. आपल्याला सांगितलं जातं बाई माझं भाऊ भाऊजाई असे वागते म्हणून. आपल्याला तरी कोण आहे दुसरं?
खरंच मी बी लय लाज सोडली. तीनदा तीनदा जाते त्याच्या घरी. रक्षाबंधनला बी घडलं मला आणि या दिवाळीला बिगर फोनचे गेले.
अबे साले.
दाटूनच नाटक केलं, माझ्या भावाचं फोन आलं म्हणून. मग दाजी म्हणले, आलं तुझ्या भावाचा फोन तर जाय, नेऊन सोडतो तुला. फाट्यावर गेले, फाट्यावर यायचं राजी नाही ना. माझ्या मैत्रिणीच्या घरी एक रात्र काढली मी. तेव्हा माई माय आली टुकू टुकू मला घ्यायला. चाल बाई, त्याचं रिकम पण नाही, असं नाही तसं नाही. मी बी पाहते ना, कौर त्याला बहीण लागत नाही तर. पाहते ना. आता हिरवं रान दिसू राहिलं, आम्ही बी त्याच्यातूनच निघेल. आम्हाला बी नंद आहे, पण आम्ही नाही असं वागलो. आमच्या नवऱ्या पुढं काही धकत नाही बाई. नणंद आली तर असं गुपचूप करणं लागत. जरसे भांडे आदळले ना तर माणूस मला आदळितो, पण माव भाऊ कसा तिच्या, कसा त्या भाऊजाईच्या नांदी लागला असं काय माहिती, सगळं भाऊजाईचंच ऐकून.
बैगन.
अहो, 100 रुपये टाकले नाही बाई ताटामध्ये, 50 रुपये टाकले, काही शोभलं का त्याला? पण दोन शब्द प्रेमानं नाही ना. तो गेला बाई तिच्यासोबत बाहेर, आला नाही किती रात लोक. मी गेले झोपी. काही खरं नाही हो, काहीच नाही राहिलं मायावालं मायरामध्ये. आपले जे काही आहे ना ते इथंच आहे, काही जायचं नाही मायराला. माझं तर माहेर असं आहे दादांनो, तुमचं सांगा, तुमच्या घरी कसं आहे दादांनो, बहिणींनो, सांगा. मी कुठं चुकते का सांगा बरं. खरंच म्हणता हे कलयुग आहे. पहिला जमाना लय चांगला होता, आताच पा कोणी कोणाला लागेना, कोणी कोणाला विचारेना. पैसा जादा झाला, गर्व जादा झाला. कशाचा गर्व आहे काय माहिती एवढा. बाई, बायको भेटत नव्हती माझ्या भावाला, कितीतरी नवस केले मी पाट्या पाट्या, अजून फेडू राहिले ते नवस. त्याला काय माहिती किती नवस केले ते. ती आली आगजाळ भवानी. अहो, नंदाच्या पाया सुद्धा पडत नाही. पाया तर जाऊ द्या बाई, पायाची आशा नाही मला. मी म्हणते एखाद्या मैत्रिणीवाणी मी वागीन तिला. मैत्रिणी सारखं तर बोला माय संग, ताई तू आली का, असं तसं, मला मानपान नको देऊ, हसी मजाक मध्ये बोला. आम्ही तुम्ही नको करू म्हणलं तिला, तुम्ही करून बोलत जाय मला, मी एक मैत्रीण म्हणून वागा जाय. कायच बाई, नवीन नवीन लय चांगली राहिली. काही घ्यायचं असलं, साडी गिडी घ्यायची असली का मला विचारस, ताई कोणती घेऊ हो साडी, काठपदरी घेऊ का नरम घेऊ का कशी घेऊ? मला वाटे लय चांगली माई भाऊजाई. पण आता काय झालं काय माहिती तिला. तिला वाटलं हिला गोड बोललं की नेहमी येते. आणि मी बी जाय ना बाई, महिना लय वय ना मला, मायात मौत चुकत ना, येऊन जाऊन माहेरी, येऊन जाऊन माहेरी. मी बी आता असं करते ना, फोन करते ना, त्याचं स्टेटस पाहते, सगळं त्यांना ब्लॉकच करून टाकते. आपण नेहमी नेहमी त्यांच्या संपर्कात असलो ना, त्यांना किंमत नसती बहिणीची. भावाला तर कळायला पाहिजे बाई, भावाला जर शिकला आज नाही बाई माय, खरंच ना.
जाऊ दे, पुढे रडत्या सणासुदीचं. मला आरतीला जायचंय. आरती माझी महादेव मंदिरात. बरं जाऊ द्या दादांना, मी कशी दिसते काय सांगावं, डोक्यात तेच येतं, मी विसरायचा प्रयत्न करते, पण काय माझं दिवाळा लय दिवाळा निघलं हो दादा. तुम्हाला जरी बहीण आवडत असेल तर मला नक्कीच मुरळी या. श्री स्वामी समर्थ सर्वांना, रामकृष्ण हरी.